नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेला राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर, त्या पेपरचं एस सेगमेंट जो आहे त्यामध्ये विशेष करून विविध सब्जेक्ट्स ज्या काही आन्सर की आहे त्या आन्सर की आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी आणतोय. त्या याआधी आम्ही पॉलिटी, इकॉनॉमिक्स, एन्व्हायरमेंट आणि जॉग्रफी या विषयासंदर्भात जे काही त्यांचे प्रश्न आहेत त्याचं सखोल विश्लेषण उत्तरांसोबत आम्ही तिथे टाकलेलं आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण आजच्या पेपरमध्ये Currentaffairs म्हणजे चालू घडामोडींवर आधारित जे प्रश्न आले त्याचं आपण सखोल विश्लेषण आणि उत्तरं बघणार आहोत. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वात पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो जो आहे तो युनियन बजेट दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या न्यूक्लिअर पॉलिसी संदर्भात इथं प्रश्न विचारला गेलेला आहे. तर स्टेटमेंट्स आहे, तर तुम्हाला योग्य विधाने ओळखायची आहे. पहिलं स्टेटमेंट बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस च्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणुऊर्जा अभियानाची सुरुवातचे लघु मॉडेल अणुभट्ट्यांच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे. आता याला बेसिकली जर बघायला गेलं तर लघु मॉड्युलर अणुभट्ट्या, ठीक आहे, तर याच्यासाठी गव्हर्नमेंटनं तिथं काय केलेलं आहे, नवीन योजना तिथं काढलेली आहे, ठीक आहे, आणि याच्यासाठी सरकारने जवळपास वीस हजार कोटी रुपये तिथं सँक्शन केलेले आहे. आणि या अंतर्गत सरकारचा प्लॅन आहे की पाच स्वदेशी बनावटीच्या अणुभट्ट्या ज्या आहेत, छोट्या अणुभट्ट्या ज्या आहेत त्या दोन हजार तेहतीस पर्यंत निर्मिती करायची असा सरकारचा टार्गेट आहे. आणि यामध्ये government as well as private player आणि कोणता फॉरेन प्लेअर सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतो. त्यानंतर दुसरं स्टेटमेंट बघा, फार महत्वपूर्ण आहे. अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि आण्विक नुकसानीसाठी नागरी दायित्व कायद्यातील सुधारणा संसदेत मांडल्या जातील. हे देखील बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण याच्या आधी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणा, ते विदेशी गुंतवणूक म्हणा किंवा भारतातले जे प्रायव्हेट प्लेअर आहे ते अणुऊर्जेमध्ये याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत नव्हते, कारण हा जो दुसरा कायदा आहे आण्विक नुकसानीसाठी नागरी दायित्व कायदा, हा त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स जे होते खूप जास्त स्ट्रिंजंट होते आणि त्यामुळेच कोणता प्रायव्हेट प्लेअर किंवा फॉरेन इन्व्हेस्टर भारताच्या न्यूक्लिअर एनर्जी सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापासून तिथे मागे हटत होते. तर आता याच्यामध्ये देखील अमेंडमेंट करण्यात येईल की जेणेकरून प्रायव्हेट इंडस्ट्री याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होईल आणि लघु मॉड्युलर अणुभट्ट्यांची निर्मिती केली जाईल. तर दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. तिसरं बघा, या सुधारणेमुळे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये परकीय क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. तर बरोबर आहे. आता प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हॉल्व्ह केलं जात आहे तर त्यामध्ये देखील अणुऊर्जेमध्ये जवळपास forty nine percent foreign direct investment allowed केली आहे, तर त्यामध्ये देखील प्रायव्हेट फॉरेन इन्व्हेस्टमेंट वाढू शकतं. तर तीनही स्टेटमेंट बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एटी सिक्स जो क्वेश्चन आहे याचा करेक्ट आन्सर आहे चार. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. आता नंतरचा जो प्रश्न आहे तो अगेन विधानं दिलेली आहेत. आता हा जो आहे तो I N S विक्रांतवर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. सध्या परिस्थितीत आपल्याकडे दोन ज्या आहेत, दोन युद्ध नौका आहेत ज्या विमानवाहू नौका आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये एक आहे I N S Vikrant आणि दुसरा आहे I N S Vikramaditya. ठीक आहे, तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये I N S Vikrant अधिकृतपणे भारतीय नौदलाच्या पश्चिम नौदल कमांडमध्ये सामील झाली. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. दुसरं स्टेटमेंट बघा, I N S Vikrant ही भारतीय नौदलात सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे. तामिळनाडूमध्ये बांधलेले हे अशा प्रकारचे पहिले जहाज. तर विद्यार्थी मित्रांनो, हे इंडिजिनस बिल्ट आहे, म्हणजे भारतातच याची याचा बनावट, मेजर बनावट भारतात झाली आहे. जवळपास शहात्तर प्रतिशत याच्यामधले जे काही कंपोनेंट आहे ते भारतात बनलेले आहे आणि याची निर्मिती तामिळनाडूमध्ये नाही झाली, याची निर्मिती झाली आहे कोचीन केरलामध्ये आणि कोचीन शिपयार्ड लिमिटेड या कंपनीने याची निर्मिती केलेली आहे. तर दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे, पहिलं बरोबर आहे, म्हणजे याचा करेक्ट आन्सर आहे एक. ठीक आहे, सोपा प्रश्न अगेन. त्यानंतर पुढील प्रश्न, आता भूषण गवई, न्यायाधीश भूषण गवई यांच्याबद्दल काही स्टेटमेंट्स दिलेले आहे आणि कोणते स्टेटमेंट बरोबर आहे तुम्हाला ओळखायचं आहे, कोणतं स्टेटमेंट चुकीचं आहे हे ओळखायचं आहे. तर भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही. ठीक आहे, तर यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी झाला आहे, हे बरोबर आहे. त्यांनी संविधानिक कायदा आणि व प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे, हेही बरोबर आहे. त्यानंतर तिसरं स्टेटमेंट बघा, जानेवारी दोन हजार पाच रोजी त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. विद्यार्थी मित्रांनो, हे स्टेटमेंट चुकीचं आहे, कारण दोन हजार पाच साली नव्हे तर त्यांची सरकारी अधिवक्ता म्हणून दोन हजार साली नियुक्ती झाली होती आणि दोन हजार पाच साली तर ते बॉम्बे हायकोर्टात गेलेले होते ॲज अ जज म्हणून. त्यांनी मे दोन हजार एकोणीस रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. चौथंही बरोबर आहे. आपल्याला चुकीचं स्टेटमेंट विचारलंय, तर मग याच्यामध्ये करेक्ट आन्सर याचा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला अवॉर्ड बद्दल विचारलेलं आहे, तर खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. आता याच्यामध्ये तीन स्टेटमेंट आहे. पहिलं स्टेटमेंट बघा, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांसाठी आवेदनपत्रे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मागविण्यात आली. आता पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस नव्हतं, त्याची डेडलाईन जी होती ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस होती सहाव्या जल राष्ट्रीय जल पुरस्कारासाठी. पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. दुसरं, राष्ट्रीय जल पुरस्कार नऊ प्रकारांमध्ये प्रदान केला जातो, हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तिसरं, जलशक्ती मंत्रा मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार सोळा पासून देण्यात आले. दोन हजार सोळा पासून देण्यात येत नाहीये, दोन हजार अठरा पासून देण्यात येत आहे. म्हणजे काय, अ आणि क चुकीचं आहे. आपल्याला बरोबर विचारतात, बरोबर फक्त ब आहे, म्हणजे आता ब कुठेच नाहीये, म्हणजे there is high probability की हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, याचं उत्तर काय असायला पाहिजे, फक्त ब. ठीक आहे, पण फक्त ब कुठेच नाहीये. त्यानंतर पुढील प्रश्न, आता तुम्हाला जागतिक शांतता निर्देशांक, ठीक आहे, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार खालील राष्ट्रांचे रँकिंग चढत्या क्रमाने लावा. म्हणजे सर्वात टॉपचा पहिला येईल, त्याच्या खाली दुसरा, त्याच्या खाली तिसरा, त्याच्या खाली चौथा. आणि हे जे तुम्हाला राष्ट्र दिलेले आहे टॉप चारचे राष्ट्र आहे, हे कोणत्या इंडेक्समध्ये आहे, जागतिक शांतता निर्देशांकात हे टॉप चार वर आहे. याच्यातला पहिला क्रमांक जो आहे तो आहे आइसलँडचा, दुसरा क्रमांक आहे आयर्लंडचा, तिसरा क्रमांक ऑस्ट्रियाचा, चौथा क्रमांक न्यूझीलंडचा. म्हणजे जे हे आहे आन्सर आहे ते सेकंड आहे क अ ब ड. क म्हणजे कोण? आईसलँड, ब अ म्हणजे आयर्लंड दुसऱ्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर ऑस्ट्रेलिया, चौथ्या क्रमांकावर न्यूझीलंड. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये भारताचा जो क्रमांक आहे तो एकशे सोळावा आहे. किती देशांमधून? एकशे त्रेसष्ट देशांमधून. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. आता गुकेश डी जे भारताचे किंवा जगाचे म्हणू शकतो यंगेस्ट ग्रँड मास्टर झाले, ठीक आहे, तर किंवा यंगेस्ट चॅम्पियन झाले, त्यांच्याबद्दल हा प्रश्न विचारला गेला आहे आणि एक्सपेक्टेड प्रश्न होता. गुकेश डी हे देशातील सर्व सर्वात उत्कृष्ट बुद्धिबळपटूपैकी एक आहेत, त्यांची कामगिरी अशी आहे. आता त्यांच्या कामगिरी संदर्भात तीन स्टेटमेंट दिले आणि विचारलंय की कोणते स्टेटमेंट बरोबर आहे. पहिलं बघा, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक मिळाले. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, हे हे जेव्हा फिडे जागतिक जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत हे विजेतेपद मिळवून यांनी यंगेस्ट जे आहे वर्ल्ड चॅम्पियन हे बनले. याच्या आधी गॅरी कॅस्पेरोव होते. ठीक आहे, तर पहिलं स्टेटमेंट बरोबर. दुसरं, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड ओपन टीम मध्ये सुवर्ण पदक मिळवले. आता ओपन टीम म्हणजे ॲज अ टीम म्हणून इन्व्हॉल्व्ह होतो, पण ते सिंगापूरला नाही झाली, ती बुडापेस्टला झाली, म्हणजे दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट हंगरी इथे झालेल्या फिडे पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड वैयक्तिक मध्ये सुवर्ण पदक मिळाले. तर इथं वैयक्तिक आणि टीम दोघांनाही सुवर्ण पदक मिळाले आहे, म्हणजे महिला आणि पुरुष दोन्ही टीमला सुवर्ण आणि टोटल चार वैयक्तिक पदक मिळाले, त्यापैकी एक पदक गुकेश डी यांना मिळालेलं आहे. म्हणजे अ आणि ब, अ आणि क बरोबर आहे. आपल्याला योग्य विचारलंय, म्हणजे याचा करेक्ट आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, तीन आहे. त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. आता हा, यामध्ये तुम्हाला अगेन स्टेटमेंट दिलं आहे, योजना संदर्भात विचारलेलं आहे, योग्य विधाने ओळखा म्हटलेलं आहे. पहिलं स्टेटमेंट, भारतामध्ये बावीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. बावीस जानेवारी नाही विद्यार्थी मित्रांनो, तो आहे चोवीस जानेवारी. ठीक आहे, म्हणजे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. दुसरं स्टेटमेंट, राष्ट्रीय बालिका दिन हा दोन हजार आठ पासून बालिकेच्या अधिकारी अधिकार जागृतीसाठी साजरा केला जातो. दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. तिसरं, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आली. तर हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंधरा मध्ये ही योजना पानिपत हरियाणा इथून ही योजना सुरू करण्यात आली बावीस जानेवारी दोन हजार पंधराला. म्हणजे अ आणि सॉरी ब आणि क हे दोन स्टेटमेंट बरोबर आहे, तर याचं उत्तर आहे दोन. त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. आता इथे तुम्हाला ब्रिक्सच्या ज्या परिषदा झाल्या आणि त्या कोणत्या कोणत्या शहरामध्ये झालेल्या आहे हे तुम्हाला इथे जोडायला लावायचे आहे. तर सोळावी ब्रिक्स परिषद जी आहे ती कझान रशिया इथे झाली होती. पंधरावी ब्रिक्स परिषद जोहान्सबर्ग साऊथ आफ्रिका इथे झाली होती. चौदावी ब्रिक्स परिषद चायना बीजिंग इथे झाली होती आणि तेरावी ब्रिक्स परिषद भारतात नवी दिल्ली इथे झाली होती. म्हणजे याचा करेक्ट जे आहे क्रम तर चौथा, याचा करेक्ट आन्सर आहे चार. अगेन सोपा प्रश्न, फॅक्च्युअल प्रश्न. त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. अक्षय अन्न योजना, आता ही महाराष्ट्र सरकारने योजना लागू केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो.
इलेक्शनच्या पहिले सरकारनं एक वादा केला होता आणि त्याच्या अनुषंगानं ही योजना त्यांनी आणलेली आहे. अक्षय योजना अन्न योजनेमध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणती वस्तू मोफत मिळेल? तर विद्यार्थी मित्रांनो, याचा answer all of the above आहे. तांदूळ सुद्धा मिळेल, साखर, लाल मिरची पावडर, हळद, ज्वारी आणि शेंगदाण्याचं तेल जे असतं ते ते देखील याच्या अंतर्गत देण्यात येणार आहे आणि आपलं सॉल्ट सुद्धा याच्या अंतर्गत देणार येणार आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे चार. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधाने ओळखा. आता ही योजना महाराष्ट्र सरकारनं लागू केली आहे, हे पहिला पॉईंट तर बरोबर आहे. ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी केलेली आहे, हे देखील बरोबर आहे. सतरा जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर या योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि आश्रमशाळांची मुख्य रस्त्यांनी जोडण्यासाठी बनवले आहे. म्हणजे अ ब क तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. एन याचं सुद्धा उत्तर काय आहे? तीन. ठीक आहे, आणि चौथी योजना बघा, ही योजना महाराष्ट्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बंद केली नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही योजना अजून बंद केलेली नाही, म्हणजे ड चुकीचं आहे, अ ब क बरोबर आहे, तर करेक्ट आन्सर आहे तीन आहे. त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. ठीक आहे, आता याच्यामध्ये मालदीव बद्दल तुम्हाला इथे विचारलेलं आहे. मालदीव मध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झाला? याच्यामध्ये बेसिकली मोहम्मद मोइज्जू हे जे व्यक्ती आहे हे निवडून आले तिथे आणि हे पीपल्स नॅशनल काँग्रेस या स्पेसिफिक पक्षाकडून ते लढले होते. तर आन्सर आहे एक. त्यानंतर सिंधू जल करार विद्यार्थी मित्रांनो, आता सिंधू जल करारावर प्रश्न अपेक्षितच होता, कारण सगळ्यांना माहित आहे की ऑपरेशन सिंधू रिसेंटली झालं आणि त्यानंतरच भारतानं सिंधू जल कराराला स्थगिती दिलेली आहे. तर सिंधू जल करार एकोणीसशे साठ नुसार भारत किती नद्यांचे पाणी वापरू शकतो? तर याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो ज्या नद्या आहेत त्या तीन नद्या भारताला आणि तीन नद्या पाकिस्तानला अशा देण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, त्यामध्ये ज्या तीन नद्याचं पाणी भारत परिपूर्णपणे वापरू शकतो ते आहे सतलज, बियास आणि रावी. याचा करेक्ट आन्सर आहे तीन. आणि एकूण इंडस रिव्हर सिस्टीम मधलं वीस टक्के पाणी या तीन नद्यामध्ये येतं आणि ऐंशी टक्के पाणी बाकीच्या ज्या तीन नद्या नद्या आहेत त्याच्यामध्ये येतं. ते ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला आपण देत होतो, तर तो जल करार आपण काय केलेलं सध्या परिस्थितीत स्थगिती दिली आहे. त्याचा करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो तीन आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न, आता हा देखील थोडा पॉलिटी रिलेटेड प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे गिलोटीन ही जी पद्धत आहे भारतीय अर्थसंकल्पातील प्रक्रियेत गिलोटीनचा अर्थ काय आहे? आता गिलोटीन म्हणजे काय, तर तुम्हाला माहित असेल विद्यार्थी मित्रांनो की पार्लमेंटमध्ये बजेट सेशन झालं तर बजेट पेश केल्यानंतर किंवा सादर केल्यानंतर तिथं डिस्कशन होतं, पण बहुतांश वेळा असं होतं की डिस्कशन होऊ शकत नाही, कारण जे विरोधी पक्षाचे खासदार असतात ते गोंधळ करतात वगैरे, विविध कारण असू शकतात. तर त्यावेळी काय होतं की जेव्हा वेळ अपुरा असतो आणि त्यामध्ये पूर्ण जे बिल्स असतात किंवा सरकारला कामकाज करायसाठी जो पैसा लागतो त्याचे जर बिल पास नाही झाले तर मग अडचण येऊ शकते. म्हणून ही गिलोटिनचं एक माध्यम तिथं वापरलं जातं की जिथे चर्चा न करता जे काही पेंडिंग बिल्स आहेत ते पास केल्या जातात. ठीक आहे, तर पहिलं काय, सरकारी तूट भरून काढण्यासाठी कर वाढवणे, हे नाही आहे, चुकीचं आहे. दुसरं बघा, दुसरं स्टेटमेंट, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानासाठी ठेवणे, म्हणजे डिस्कशन काही होत नाही आणि सरळ मतदान केलं जातं. स्टेटमेंट बरोबर आहे. तिसरं, आर्थिक संकटाच्या वेळी रिझर्व्ह बँकेची मदत नाही, याच्या अंतर्गत येत नाही. अर्थसंकल्पाच्या शेवटी संसदेकडून नकार, नकार कसा येणार आहे? ठीक आहे, तर म्हणजे काय करेक्ट आन्सर फक्त बी आहे, याचं उत्तर एक. विद्यार्थी मित्रांनो सोपा प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्नांकडे वळूया. मारुती चित्तमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिले? ठीक आहे, आणि एक्सपेक्टेड प्रश्न होता, त्यांचं देहांतवास झाला तर त्याच्यानंतर ऑब्व्हियस आहे की त्यांच्यावर प्रश्न विचारला जाणारच होता. त्यामध्ये तुम्हाला त्यांचे लेख दिलेले आहेत, त्यांचा रातोवा त्यांनी हा लिहिलेला आहे, पाखरमाया त्यांना लिहिलेला आहे, चकवा चांदणं हे त्यांचं आत्मचरित्र आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि फुलवंती आणि जंगलाचा पाऊस, जंगलाचा पाऊस ते पुस्तक आहेच नाही, फुलवंती हे बाबासाहेब पुरंदरे यांचं ग्रंथ, यांचं हे आहे, कादंबरी आहे. तर बेसिकली अ ब क, ठीक आहे, याचं उत्तर आहे, म्हणजे याचं उत्तर करेक्ट आन्सर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटला प्रश्न, ठीक आहे, शेवटला प्रश्न तुम्हाला भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल भवन या कौशल्य विकास आणि उद्योग उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले? तर हे उद्घाटन त्यांनी नवी दिल्लीत केले. म्हणजे पहिला याचं उत्तर काय एक लॉजिकल आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं आपण करंट अफेअर किंवा चालू घडामोडीवर जे प्रश्न विचारले गेले होते राज्यसेवा पूर्व परीक्षेत ते आपण इथं अनालिसिस सोबत उत्तर उत्तर आपण डिस्कस केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी की आता राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेली आहे आणि आता तुम्ही आन्सर रायटिंग म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या तयारीला लागलं पाहिजे आणि त्यामध्ये विशेष करून यावर्षी पहिल्यांदाच उत्तर लिखाणाच्या पद्धतीनं तिथे एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये उत्तरं कसे लिहावे, काय लिहावे याच्यासाठी Aeon I A S अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही सतरा नोव्हेंबरपासून एक कोर्स लॉन्च करतो आहे आणि आमच्याकडे टॉपमोस्ट फॅकल्टी आहे ज्यांना यू पी एस सी आणि एम पी एस सी दोघांचेही अनुभव आहे. यामध्ये काही अधिकारी वर्ग देखील राहतील तुम्हाला मार्गदर्शन करायला की कसे उत्तरं लिहायचे आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला उत्तरं फ्रेम करायचे आहे, सगळे गोष्टी बारकावे जे आहे आन्सर रायटिंगचे ते तुम्हाला या कोर्समध्ये तिथे सांगण्यात येतील. तुम्हाला जर या कोर्स संदर्भात कोर्स संदर्भ संदर्भात काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो आम्ही एम पी एस सीचा एक ब्रिज कोर्स सुद्धा आणतो आहे, ज्यामध्ये एम पी एस सी सिलेबसमध्ये जे काही नवीन विषय तिथे ऍड केले गेलेले आहे मुख्य परीक्षेसाठी त्याचा एक एक डिटेलमध्ये कोर्स आम्ही तो आम्ही लॉन्च केलेला आहे आणि त्याच्या त्याचं सुद्धा जी लॉन्चिंग आहे ती सतरा नोव्हेंबरला तिथे होणार आहे. याचं सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये बाकीच्या गोष्टी बघू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.